काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, बीजेपी सरकारचा.
भाजपच्या सरकारनं संपूर्ण देशाची फसवणूक केलेली आहे. निवडणुकीच्या काळामध्ये महागाईच्या बाबत एक आगळं आणि वेगळं चित्र उभा करून इलेक्शन जिंकल्या आणि इलेक्शनमध्ये निवडून आल्यानंतरच पहिल्याच टप्प्यामध्ये गोरगरीब ज्या वाहनातून प्रवास करतं रेल्वेच्या, त्या रेल्वेच्या भाववाढीमध्ये, दरवाढीमध्ये आणि तिकीटवाढीमध्ये भरमसाठ वाढ करून आपलं खरं रूप त्याने या ठिकाणी दाखवलेलं आहे. त्याच्या निषेधार्थ ऑल इंडिया काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार संपूर्ण देशामध्ये या तिकीट भाववाढीच्या विरोधामध्ये काँग्रेस पक्षानं जन आंदोलन छेडलेलं आहे. आमची मागणी एवढीच आहे की गोरगरीब ज्या वाहनातून जातं त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत दरवाढ केली नाही पाहिजे, संपूर्ण महागाई कमी झाली पाहिजे.
आज आम्ही काँग्रेस कार्यकर्त्यांनी अजमेर ते बेंगलोर या रेल्वेचं आज जवळपास 10 मिनिटं रस्ता रोको करून एक चांगल्या पद्धतीने यशस्वी आंदोलन केलेलं आहे. आज तमाम मिरजेतील काँग्रेसचे कार्यकर्ते तसेच सामान्य लोकांच्या इतक्या भावना तीव्र झाल्या की ह्या भाजपच्या सरकारवर विश्वास ठेवून ह्या सरकारला निवडून दिलेला आहे. तर थोडक्यात या सरकारनं पूर्ण जनतेची फसवणूक केलेली आहे, दिशाभूल केलेली आहे, थोडक्यात अंधविश्वास ठेवण्यासारखा झालेला आहे. त्यामुळे लोकांच्या भावना तीव्र झालेल्या आहेत. म्हणून आज ज्याप्रमाणे जी भाववाढ केलेली आहे ती भाववाढ अत्यंत खेदकारक आहे. सामान्य लोकांच्या खिशाला फटका बसणार आहे. म्हणून मिरजेतील जनता तसेच मिरजेतील लोक, काँग्रेस कार्यकर्ते यांनी रेल्वे स्टेशनवर एकत्र होऊन या भाजप सरकार विरोधात तीव्र संताप व्यक्त केला.